ठीक आहे, ते कशामुळे कमी झाले त्याच्या संदर्भात अहवाल सादर करा म्हटलं मी, कारण जास्तीत जास्त लोकांना फायदा मिळावा, कुठल्या बाहेरच्या ट्रीटमेंट, बाहेरच्या डायग्नोसिस वगैरे होऊ नये याची तरतूद आम्ही सगळी केली आहे. दुसरी गोष्ट, एम्पॅनल हॉस्पिटलला आत्तापर्यंत काय झालं आहे ते सोडून देतो, परंतु यापुढं एक जुलैपासून आतापर्यंत मला ह्या जिल्ह्यातले, ह्या जिल्ह्यात आलो म्हणून जिल्ह्याचाच विषय बोलणार मी, या जिल्ह्यातला प्रत्येक रुग्ण ह्या हॉस्पिटलमध्ये मोफत झाला पाहिजे. त्यामुळं पत्रकारांचंही कार्य मला सहकार्य अपेक्षित आहे की तुम्हीही मला सहकार्य करा की अशा पद्धतीचा पेशंट कुणी आला नाही. शनिवार रविवार मी गावाकडे असतो, काही गोष्टी पुराव्यासहित जर दिल्या तर खूप चांगलं होतं, कारण ज्यावेळेस मी कारवाई करतो आणि पुन्हा जर पुरावा आहे तुमच्या सांगण्यावरती माझी विश्वासार्हता, त्यात काही शंका नाही, पण कागद पाठवून द्या, कारण काय असतं यांना पुन्हा कागदी घोडेच नाचवावं लागतात, कारण शेवटी कारवाई करत असताना कागद लागतात.
बरोबर बरोबर.
त्यामुळे विनंती की अशा पद्धतीचा कुठला पेशंट असेल त्यांनी हे केलं असेल, टोल फ्री नंबरवर हे करा, तुम्हाला ग्रीव्हन्स रजिस्टर होते लगेच, त्याचा नंबर पण मिळतो. तुम्ही सांगितलं तात्काळ ॲक्शन होते बरं का त्याच्यामध्ये. यांच्यावरती सुपरविजन करणारी मो-, मोठी यंत्रणा आहे, ती यंत्रणा यांच्यावरती लक्ष देते. फक्त आपल्याला टोल फ्री नंबर माहीत नव्हता म्हणून मी आज टोल फ्री नंबर दिलाय, त्यावरती हे करा. मी प्रॅक्टिकली स्वतः फिजिकली इथं असतोच गावाकडे, त्यामुळं जास्तीत जास्त लोकांना लाभ देण्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. शासकीय हॉस्पिटलला सूचना देण्याचं काही कारण नाही, कारण त्यांचा, त्यांना ओव्हर बर्डन असतं, त्यांना शेवटी दोन हजाराची कॅपॅसिटी असेल तर आठ हजार पेशंट येतात, त्यामुळं त्यांनाही मर्यादा पडतात. त्यांना प्रोटेक्ट ह्यासाठी करतो की रिक्रुटमेंटचा विषय असतो जो माझ्या हातामध्ये नाही, कारण भरती वगैरे सगळ्या गोष्टी तर त्या, त्या आहे त्या लिमिटेशनमध्ये काम चांगलं करून दाखवणं हे त्यांचं कर्तव्य आहे, ते करतायत. कारण त्यांची, त्यांच्याकडे तिथं त्यांची तक्रार करायला तुम्ही दोन मिनिट समोर करू शकता, परंतु खाजगी रुग्णालयांच्या बद्दल तर मात्र सिरियसली मी आता ह्याच्यावरती आहे, कारण अनेक रुग्णालय इथं एम्पॅनल होण्यासाठी स्वतः उत्सुक आहेत. आधी यापूर्वीचे असलेले एम्पॅनल हॉस्पिटलने चांगलं काम नाही केलं तर त्यांना गच्छंती देऊन नवीन हॉस्पिटलला मला घेण्यासाठी माझा मार्ग मोकळा आहे. आज ज्या हॉस्पिटलचे प्रतिनिधी, आता प्रत्येकाचं डी सी तुम्हाला सूचना आहे, डी सी तुम्ही प्रत्येकाची हजेरी घ्या मस्टरला, कोण आलं नाही ते मला प्रॅक्टिकली त्याच्यामध्ये इन्क्लूड करा या व्यतिरिक्त. आणि जे हॉस्पिटल पुअर परफॉर्मन्स आहे, ज्यांना इंटरेस्ट नाही त्यांना देऊन टाका ना, स्वतःच सांगा की बाबा इंटरेस्टेड नाहीत किंवा काय नाहीत, तुम्ही सगळं मेन्शन करा. सी एस साहेब तुम्ही मेंबर सेक्रेटरी या योजनेचे, त्याच्यामुळे तुम्ही जिल्ह्याचे, त्यामुळे त्याच्यावरती तात्काळ कारवाई करा.
ऑपरेशनला वेटिंग लिस्ट किती आहे त्याचाही.